जय शिवराय मित्रांनो. शेतमालाच्या हमीभावानं खरेदीच्या नोंदणीच्या संदर्भातील एक दिलासादायक असा अपडेट आहे. शेतकऱ्यांना धानासह भरड धान्याची हमीभावानं विक्री करण्यासाठी नोंदणीसाठी देण्यात आलेली मुदत अखेर शासनाच्या माध्यमातून आता वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच आपण अपडेट घेतलं होतं की 27 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून धान, भरड धान्य याच्या हमीभावानं खरेदी करण्यासाठी नोंदणीसाठी एक पत्र काढण्यात आलेलं होतं, ज्याच्या माध्यमातून 30 ऑक्टोबर 2025 पासून 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये धानासह भरड धान्याची शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करता येणार होती. मात्र या कालावधीमध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अद्यापही आपल्या धानाच्या किंवा या भरड धान्याच्या हमीभावानं विक्रीसाठी नोंदणी केलेली नाही. परिणामी असे शेतकरी या हमीभावानं खरेदीच्या लाभापासून वंचित राहू नयेत यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामुळे आता धानासह भरड धान्याचे हमीभावानं खरेदी करण्याकरता 15 डिसेंबर 2025 पर्यंत नोंदणी करता येणार आहे. अर्थात नोंदणीला आता 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं पत्र काढून याच्या संदर्भातील माहिती देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत देण्यात आलेली नोंदणीसाठीची मुदत आता 2025-26 या हंगामाकरता वाढवून 15 डिसेंबर 2025 पर्यंत करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या सूचना देखील या पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत आणि आता शेतकऱ्यांना 15 डिसेंबर पर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हमीभावानं खरेदीच्या नोंदणीच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट होता, ज्याच्या माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.